नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मस्त खमंग असा नाश्त्याचा पदार्थ बनवलेला आहे. तर आलू पराठे बनवलेले आहे. हे आलू पराठे नेहमीपेक्षा थोडे वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहे. तर आपण हे मुलांच्या टिफिनसाठी मस्त झटपट असे बनवून देऊ शकतो किंवा सकाळच्या नाश्त्याला देखील आपण हे आलू पराठे बनवू शकतो. चला तर पराठे बनवायला सुरुवात करूया. इथे 4 उकडलेले बटाटे मी असे किसून घेतलेले आहे आणि या बटाट्यामध्ये मी 1 चमचा इतकी काळी मिरपूड, 1 चमचा चाट मसाला, चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. आणि ह्या किसलेल्या बटाट्यामध्ये आता मी गव्हाचं पीठ इथे वापरलेलं आहे. तर एकूण 3 वाट्या एवढं मी गव्हाचं पीठ इथे वापरलं आहे. तर कुठली तरी एक वाटीचा अंदाज किंवा कपाचा अंदाज घ्या. आणि या पिठामध्ये आता पुन्हा मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकलं, पाव चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट असं टाकून बटाट्यामध्ये पीठ व्यवस्थित असं एकजीव करून घेतलं. वरून वेगळं पाणी टाकण्याची गरज नाही, किसलेल्या बटाट्यामध्येच हे पीठ व्यवस्थित असं भिजलं गेलं. तर पिठाचा हा गोळा तयार झाला आहे आणि त्यावर आता तेल टाकून पुन्हा व्यवस्थित असं मी मळून घेतलं आणि लगेचच याचे पराठे बनवायला घेतले. तर एकूण 3 वाटी पिठामध्ये 5 ते 6 पराठे हे मध्यम आकाराचे 5 ते 6 पराठे झालेत. आता हे पराठे मी लाटून घेते. तर कोरडं पीठ लावून मध्यम अशा जाडीचे हे पराठे बनवलेले आहे. तर अगदी जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, मध्यम असे हे पराठे लाटून घेतले. दोन्ही साईडने कोरडं पीठ असं वापरून हा पराठा असा लाटून घेतलेला आहे आणि एकीकडे तवा मी गरम करायला ठेवला आहे. या पद्धतीने मध्यम आकाराचा पराठा लाटून झाला आहे आणि तवा देखील गरम झाला आहे. त्यावर 1 चमचा भर इतकं तेल टाकून घेतलं आणि त्यावर पराठा टाकून आता दोन्ही साईडने खमंग असा भाजून घ्यायचा आहे. पराठ्याला दोन्ही साईडने असं थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुपाचा देखील वापर करू शकता किंवा बटर देखील वापरू शकता. तर दोन्ही साईडने तेल लावून पराठा व्यवस्थित असा भाजून घेतला आहे आणि याच पद्धतीने मी बाकीचे पराठे देखील बनवून घेते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.